जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पावसाचा अंदाज पुणे हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. राज्यातील हवामानात पुन्हा एक महत्त्वाचा आणि मोठा बदल पाहायला मिळत आहे. आता राज्यात जानेवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात अवकाळी पाऊस बरसणार असा अंदाज समोर आलेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होत आहे. येत्या 48 तासात दक्षिण अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होण्याची शक्यता असून याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात अवकाळी पाऊस बरसणार आहे. नव्या वर्षात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 3 ते 6 जानेवारी 2024 दरम्यान महाराष्ट्रातील कोकण आणि गोव्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात 5 आणि 6 जानेवारीला अवकाळी पाऊस बरसणार आहे असा अंदाज आहे. मराठवाड्यात मात्र पावसाची शक्यता नाहीये. मराठवाड्यात आणि विदर्भात हवामान प्रामुख्याने कोरडा राहणार असा अंदाज देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात थंडी कमी होत असताना काश्मीरमध्ये थंडीचा कडाका कायम आहे. काश्मीरमधील अनेक ठिकाणी तापमान गोठण बिंदूंच्या खाली आलेलं आहे. रात्रीचे किमान तापमान -2.7 अंश सेल्सिअसवरून -3.4 अंश सेल्सिअसवर पोहोचलेलं आहे.